दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी भडगाव पोलीस स्टेशनला दाखल दुचाकी चोरीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी एका संशयिताला दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी अटक करत अधिकचा तपास केला असता त्याच्याकडून अजून पाच मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्याची माहिती आज दिनांक 18 सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी 3 वाजता भडगाव पोलिसांतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी भडगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नाना राठोड, वय 37, राहणार तडबंद तांडा, तालुका भडगाव यांची 35,000 रुपये किमतीची दुचाकी घरासमोरून चोरी झाली होती. सदर गुन्ह्याचे तपास करीत असताना गुप्त माहिती मिळाली असता सदर गुन्ह्यातील चोरी केलेली मोटरसायकल ही उमेश नामक तरुणाने चोरी केली असल्याची माहिती मिळाली असता त्यास दिनांक 15 सप्टेंबर रोजी पोलिसांनी अटक केली. त्याला गुन्ह्यातील चोरी केलेली मोटरसायकल बाबत अधिकची विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यास न्यायालयात हजर केले असता पोलीस रिमांड घेऊन अधिकची विचारपूस केली असता त्याकडे विविध गावांमधून चोरी केलेल्या अजून चार दुचाकी चोरल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून त्या पाचही दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहे. सदरची कामगिरी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार हिरालाल पाटील, police head constable Manohar Patil, Nilesh Brahmankar, police constable Sunil Rajput, Pravin Pardeshi, Kundan Rajput यांनी केला असून या बाबतीत पुढीलचा तपास सहाय्यक फौजदार हिरालाल पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.